महाराष्ट्रात पहिल्यांदा महाराजांची हत्या झाली आणि दुर्दैव आहे एकीकड पंढरीची वारी सुरू आहे दुसरीकडं अधिवेशन सुरू आहे आणि या परभणीमध्ये जगन्नाथ महाराजांचा हत्या काढ हा गरीब मराठा समूहातील हा आमचा जगन्नाथ अतिशय निर्दयीपणे त्यांना मारण्यात आलेलं मी

काय व्यथा आणि किती भयंकर खेळ केलाय महाराष्ट्र पहिल्यांदा पण त्याचा अरे लाज वाटली पाहिजे आराम करांना एका महाराजांच हत्याकांड घडवलं ती लेकरू आणतोय काय होत स्त्रीला लेकरू आहे कस जगायचं तिने आणि तिच्या कुटुंबाने

त्याला आराम नाटक करतो म्हणून पुन्हा मेल्यावर दोन लाटा तर पडलेल्याला आपण दवाखान्यात दवाखान्यातली पुढचं काय होतंय ते बघू म्हणतो पण मेल्यावर सुद्धा याने दोन लाटा मारल्या आणि लाटा मारून कुठं गेला त्याचा शोध काढला पाहिजे आम्हाला वाटत मारून कर तो पोलीस स्टेशन कडे गेला कारण लगेच त्याच्या संस्थेला कुठून पोलीस संरक्षण आलं हा प्रश्न इथं विचारायला आलोय म्हणून पी आईचं निलंबन झालं पाहिजे

म्हणजे हा माणूस मानवतेच प्रतीक होता आणि मानवतेला न्याय <देखे> द्यायला तर मुस्लिमांना चर्मकारांना बहुजनांना काढले नुसतं दिसायला महाराज नव्हता तर आमचा महाराज विचाराने सुद्धा हरिभक्त पारायण वार करायचे विचार मारण पण आज काय कुटुंब काय वेळ आली आमच्यावर झाला त्या विजय मानल्या कारण त्याला विदेशात पळून तुमच्या नऊ ला जर ते सापडत नाही तर गेला गेला असेल विदेशात झाला असे। विजय मानल्या तो आता भेटतोय का नाही परिस्थिती सहा दिवस झाला आरोपी अटक आज वाटली पाहिजे आज सहा दिवस लक्षात घ्या पोलिसांना मी आव्हान अटक झाले पाहिजे संचालक बाई सुद्धा मारती एसपी पी म्हणतात बाई मारतील पी आय म्हणतो बाईचं नाव घेऊ नका अरे कोण आहे